उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा जवळपास निम्मा झालाय. यामुळे पाणलोट क्षेत्रातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. उजनी धरणाच्या वरील बाजूस असलेली बहुसंख्य धरणं भरल्यानं या धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे उजनी धरण निम्म्यापर्यंत भरत आलंय. वडिवळे, खडकवासला, पानशेत धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे उजनी धरण झपाट्यानं भरू लागलंय. आज मंगळवार तीस जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज धरणाचे सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या उजनी धरणामध्ये दौंड इथून तेहतीस हजार एकशे सदोतीस क्युसेक पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड इथून पंधरा हजार क्युसेकनं पाणी जमा होत आहे. सध्या उजनी धरणात एकोणनव्वद पॉईंट चाळीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. तर उजनी धरण सध्या अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्क्यावर आहे.